विकास आराखड्यांवर हरकती मागवण्यात आल्या, त्यावर सुनावणी घेतली गेली. मात्र आमचं म्हणणं नीट ऐकून घेतलं गेलं नाही. आमच्यावर चुकीचा विकास लादला जाणार का, अशी विचारणा होत आहे.
सोलापूर शहराचा विकास आराखडा हा वादात अडकला. ज्या काही तरतुदी केल्या गेल्या यावरून नागरिकांमधून रोष व्यक्त केला गेला. खास करून हद्दवाढ भागातील आरक्षण आणि अपेक्षित नियोजन याविषयी संघर्षाची परिस्थिती निर्माण झाली. अगदी शहराच्या मध्यवर्ती भागातील खाजगी मिळकतींवर आरक्षणं टाकल्याची उदाहरणं समोर आली. याबाबत मोठ्या प्रमाणात हरकती दाखल झाल्या. राज्य सरकारनं या संदर्भात नागरिकांचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल, कुठंही चुकीचं काहीही होणार नाही अशी ग्वाही दिली होती. विकास आराखड्यासंदर्भात कार्यवाहीचा भाग म्हणून सुनावणी घेण्यात आली. इथं नागरिकांनी आपलं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न केला. मात्र समितीसमोर जो काही कामाचा व्याप होता त्यातून कुणाचं फारसं काही ऐकून घेतलं गेलं नाही, असं काही घडलं नाही. बहुतेकांच्या अशाच तक्रारी राहिल्या. सोलापुरातील द्वारकाप्रसाद उपलप यांनी याबाबत आता प्रश्न उपस्थित करत आमच्यावर चुकीचा विकास लादला जाणार का अशी विचारणा केली आहे.
मी द्वारकाप्रसाद उपलब्ध. सोरेगाव येथे आमची एक सामूहिक कौटुंबिक शेती आहे. साधारण एकूण तीस एकराच्या शेतीमध्ये होतं. त्यामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव साली रिझर्वेशन होतं, आरक्षण होतं. ते आरक्षण होतं स्टेडियम, व्हेजिटेबल मार्केट आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स. साधारण पावणे सात एकराच्या घरात ते आरक्षण होतं. त्यानंतर दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे हे सात वर्ष आणि ते पहिले वीस वर्ष असं काही त्याच्यावर काम करण्यात आलं नव्हतं. तर त्यानंतर दोन हजार चोवीसला नवीन आराखडा तयार झाला. नवीन आराखड्यामध्ये परत आमच्या जमिनीवर पब्लिक स्कूल आणि रिक्रिएशन ग्राउंड असं परत दोन आरक्षणं पडली त्याच जमिनीवर. हरकत घे हरकतीचा अर्ज दाखल केला माननीय आयुक्त साहेबांकडे. ते सगळे सोरेगावच्याच लोकांना सगळ्यांना बोलवण्यात आलं होतं आणि चार ते पाच व्यक्ती त्यांचं म्हणजे म्हणणं ऐकून घेत होते. म्हणणं कुठलं, नुसतं पाच मिनटं तुम्ही हां तुमचं नाव नाव हे ते, त्यानंतर ते करेक्शन करत होते त्यांच्या शीटमध्ये. आणि मग कशाचं आरक्षण आहे काय, शेजारी एक माणूस कॉम्प्युटरवर बसलेला होता, तो आपला गट नंबर काढून तो सांगत होता की यांच्या त्याच्यावर पब्लिक स्कूल आणि प्लेग्राऊंड वगैरे आहे. आणि मग आम्ही आमचं म्हणणं मांडायचं तर वेळ त्यांनी आम्हाला खूपच कमी होता, कारण पाच पाच सात सात मिनटाच्या वर तर कोणाला ते बोललेच नाही. आम्ही तरीही त्यामध्ये आम्ही त्यांना सांगितलं की दोन हजार सतरापासून सत्या एकोणीसशे सत्त्याण्णवपासून दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही सत्तावीस वर्षात सोलापूरच्या तीन किलोमीटर बाहेरपर्यंत महानगरपालिकेने विकास केला नाही.